पहा आपली ब्रुनो रांगोळी ठेवतोय का? नाही ठेवत. बा ब्रुनोचं झालं जेवण, लागला फेऱ्या मारायला. ब्रुनो बघा खाल्लं नाही ब्रुनो, तसंच ठेवलंय. मित्रांनो कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो आज आपल्या तिकडे जायचं आमच्या शेतावर. माझं सगळं आवरलं तरी पण लेटच झालं, आठ वाजले. मी फार प्रयत्न करते सात वाजता जाईन सात वाजता जाईन. खूप काही कामं असतात, एवढं सगळं झाडलोट करायची, सडा रांगोळी, पूजा पाठ, पुन्हा स्वयंपाक. खरं भरलं वांगं केलेलं आहे, चपात्या, आणि रात्रीचा भात होता तो चांगला फ्राय केला. कोबीची भाजी करायची होती पण आता वेळ नाही आहे, आता आल्यावर बघूया. तर आपण अकरा वाजेपर्यंत येऊ. चला मित्रांनो, लांबच्या शेतावर आता आहे सुगीची धामधूम, त्यामुळे तुम्ही पण या आमच्या सुगी बघायला, आम्ही कशा प्रकारे काढतो ते. आलेलो आहोत आता आपण, आता सुरू मैदानात उतरलेलो आहोत आता आपण, आता युद्ध सुरू. चला मोबाईल द्या ठेवते, गाडी डिक्कीमध्ये ठेवावं लागेल मोबाईल. आता पोह्यासारखा भात फ्राय करून आणलेला आहे. घ्यापासून हा डब्बा. आता नाश्ता केलेला, भात फ्राय करून आणलेला. नऊ वाजून बारा मिनटं झालेली आहेत. एक पात लागली. ज्या प्रकारे आपण पात लावली ना असे पाच टप्पे आहेत. आता हे मागणं नाहीचं पुढं. आठ वाजता तासभर काढली. जड जाते ज्वारी आहे की नाही?
फाटीवर म्हणत जास्त
रान पण असं भगाळे आणि काळं रांग आहे, रान आहे.
पुढं नाही जायची राम पुढं.
पुढं काय माहिती, पुढून नाही जायची ना. असू द्या. ते काळे काळे पक्षी काय म्हणतात, कोळसा का? कोळसा असे आता इथून दिसणार नाही, पिकांवर येतात. त्यांना म्हणते दुसरीकडे आहे दुसरीकडे आहे खा. त्या शेतामध्ये त्यांना दोन तीन कणसं हिरवी मी तशीच ठेवलेली, म्हटलं खाऊ द्या त्यांना. पाखरांचं काय, ते कुठं जाणार? आपण वर्षाचा साठा करून ठेवतो ते कुठं जाणार? पण ते पण पाखरं फार चतुर येतात, फक्त आणि फक्त कवळं हिरवंच खातात, पकलेली तयार झालेली ज्वारी खात नाहीत. ही ज्वारीला वेळ आहे अजून, पाणी पाणी दिले ना ह्याला म्हणून वेळ आहे.
पहा कसे खातात पक्षी. आणि हे बघा इकडे चिमण्या बघा खाली खाली जमिनीवर. अरे बापरे, अरे बापरे, गेल्या उडून. आता ही हिरवी ज्वारी खातात ना हे. खावा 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 पक्ष्यांनो खा. आणि हे बघा, अरे वा, खाऊन घे खाऊन घे खाऊन घे खाऊन घे तू पण. कवळे कवळे हुरडा. एवढी काढली बघा. हे आता मध्ये ना थोडेसे हिरवं आहे, हे मध्ये थोडं हिरवं आहे.
बाटली बाटली
आता संध्याकाळी आलो ना तीन एक वाजता येऊ आणि ही लाईन काढू. ही लाईन काढायची तीन वाजता आणि मग हे अशीच जाऊन द्यायची एवढी. हे मधलं नंतर काढायचं तिकडून, हे सगळं काटायचं झालं. एक दोन दिवस ऊन बसतंय मधल्याला. चला आता घरी जाऊ, भरपूर धुरळा असतो रस्त्याने, धूळ उडते. सगळं खायला चालवलं ही गाईला आपल्या. हे अकरा वाजले आहेत मित्रांनो, अकरा. कारण का ज्वारी सगळीच काढायला नाही आली, त्याच्यामुळे आपलं जेवढं येते तेवढं काढायचं. बघा हे समोर ना काय आलंय आता हे. जा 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 तिकडे वळाली गाडी. ए जा ना, येऊ दे येऊ दे गाडी येऊ दे.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
हे लोक काढायला आले. आज घरची कामं राहिले, थोडीशी भांडी कपडे करायचे, आता दुपारचं जेवण करायचं, आराम करायचा आणि मग यायचं तीनच्या नंतर. पहा हत्तीचं डोकं कसं कट झालंय, हत्तीचं डोकंच उडवलं मस्तक, हत्तीचं उडवलं मस्तक. हे बघा बघा, ओ बिचारा गरीब, बघा बघा बघा, हे आपल्या ब्रुनोने काय केलं हत्तीचं. बघा हत्तीचं काय केलंय बघा. चांगला हत्ती होता, हे बघा हत्ती खलासच झाला बाई, गेला आता हत्ती कामातून. काय आता एवढं एवढं भेजा खाल्ला हत्तीचा, भेजा कामातून गेला. झोपून उठलून चालले बघा तशीच. आपला बाबू कसं बसलेला आहे. तीन वाजले, तीन सव्वा तीन.
एवढं काढलं, लगेच खुडून टाकलं. वल्ले तो वल्ल खुडून टा होतं बघा, लगेच लगेच खुडून पण घेतलं. हे असं मधलं ह्या दोन आळाशा इकडून इकडून अशा खुडल्या बघा, इकडची आळाशी आणि ही आळाशी, हे मध्ये असे खुडायची लाईन आहे, खुडून टाकलं सगळं हे. आता मग घरी चाललो, पावणे सहा वाजले. अरे बाबा रे बाबा रे, नीट. काय ग घुंगरू, श्यामा, शुभ्रा, बुंडो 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 बुंडू, कुठे तू, कुठे तू, कुठे तू, अरे तू कुठे? ब्रुनोने कसा मर्डर केला हो हत्तीचा. आता तर आधी तर डोकं होतं, पण आता तर पूर्ण झालं. मेला हत्ती आज. करावा ह्या ह्या बदमाशला काय करावा. ह्यात बोल नको मला, चल बाजूला हो. हा वाट लावली पार हत्तीच्या, ठेवलंच नाही डोकं त्यांनी, धडा वेगळा झाला हत्ती. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. सगळे थकलेलो आहोत आज आम्ही. मला तर नाही बाबा जास्त थकवा आला, मला मज्जा वाटते. <laughs> एवढा तेवढा थकवा येतो, पण थकून कसं चालेल, काय वाटत नाही एवढं, एवढं काय विशेष वाटत नाही, कारण का आम्ही एवढं ताण घेऊन करत नाही. दुपारी अकरा वाजता तर घरी आलो, बाकीचे थोडे थोडे कामं आवरले घरचे, सावकाश सावकाश जेवलो झोपलो मस्तपैकी. तीन साडेतीनला इथून गेलो, सव्वा तीनला. तर आता वेळ झालेली आहे थांबण्याची. मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.